काही दिवसांपूर्वी शिंदे फडणवीस आणि पवार सरकारनं मराठा आंदोलनाचा मुद्दा मार्गी लावत manoj jarange पाटील यांच्या हातामध्ये अध्यादेश सुपूर्द केला. लाखो मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत त्यांचा समावेश ओबीसीमध्ये करण्यात येणार असल्याचा हा अध्यादेश होता. हा निर्णय निकाली काढत सरकारने तर आपला शब्द पाळला, पण याच सरकारमधील मंत्री छगन भुजबळांनी या अध्यादेशाला कडाडून विरोध केला. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, अन्यथा कोर्टात जाऊ असा थेट इशारा भुजबळांनी दिला आणि भुजबळ विरुद्ध मराठे असा वाद उफाळून आला. पण यात भुजबळ मात्र एकटे पडल्याची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. म्हणजे मराठ्यांना अध्यादेश दिल्यानंतर chhagan bhujbal आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या अध्यादेशाविरुद्ध याचिका दाखल करणार असल्याचं सांगत manoj jarange पाटलांवर भुजबळांनी सडकून टीका देखील केली. एवढंच नाही, मराठ्यांना आरक्षण द्या पण ओबीसी मधून नको अशी मागणी भुजबळांनी लावून धरली. हीच मागणी धरत भुजबळांनी राज्यभरामध्ये ओबीसी एल्गार सभा देखील घेतल्या. या सभांमधून जरांगे पाटलांवर टीका देखील केली. पण छगन भुजबळांच्या या टीकेमुळे भुजबळांना मराठ्यांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागलं. एवढंच नाही, त्यांच्या या भूमिकेमुळे शिवसेना शिंदे गटातून त्यांचा विरोधही होऊ लागला. शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी भुजबळांना लाथाबुक्क्यांनी मारण्याची भाषा सुद्धा केली. महायुतीतला वाद अक्षरशः चव्हाट्यावर आला. पण हे सगळं सुरू असताना आश्चर्य वाटलं ते अजित पवार पवारांचं आणि अजित पवार गटातील इतर बड्या नेत्यांचं, कारण छगन भुजबळांच्या बाजूने कोणताही बडा नेता उभा असलेला पाहायला मिळाला नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनात अजित पवारांचे जवळचे मानले जाणारे सुनील शेळके यांनी जरांगेंचं जंगी स्वागत केलं. अक्षरशः भली मोठी सभा देखील आयोजित केली होती. एवढंच नाही तर निलेश लंके यांनी देखील जरांगे पाटलांना आपला खुला पाठिंबा दिला होता. एवढंच नाही, पक्षाचे बडे नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांची समजूत काढून त्यांना शांत करू असं म्हटलं होतं. पण आश्चर्य वाटलं अजित पवारांचं. अजित पवारांनी तर वादग्रस्त वक्तव्य कोणीही करू नये, बोलताना विचार करून बोलावं असं नाव न घेता थेट भुजबळांना सुनावलं. त्यामुळे कुठेतरी भुजबळ एकटे पडल्याचं, एकाकी पडल्याचं चित्र तयार झालं. या सगळ्या घडामोडींवरून भुजबळांना एका मुलाखतीत या लढ्यामध्ये एकाकी पडलात का असा सवालही विचारण्यात आला होता. तर यावर भुजबळांनी टोकाची भूमिका घेत अक्षरशः राजीनाम्याची भाषा देखील केली होती. त्यामुळे अजित पवार गटातील भुसभुस समोर आली होती. पण या सगळ्यामध्ये भाजपची सावध भूमिका कोणापासून लपून राहिलेली नव्हती. म्हणजे भाजपने मराठ्यांना अध्यादेश देण्यामध्ये सहमती तर दर्शवली, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लावून देणार नाही असंही म्हटलं. भुजबळांच्या प्रश्नावर तर स्वतः फडणवीसांनी सावध भूमिका घेत भुजबळांच्या सुरात सूर मिसळला. तर सुनील सुधीर मुनगंटीवारांनी भुजबळांना पाठिंबा दिला होता. सोबतच ओबीसी एल्गार सभेतही गोपीचंद पडळकर असतील, आशिष देशमुख असतील या भाजपच्या मंडळी देखील दिसून आली होती. त्यामुळे भाजपचा भुजबळांना पाठिंबा आहे का अशी शंका देखील उपस्थित झाली. आणि त्याला कारण ठरलं अंजली दमानिया यांचं हे ट्विट. यात दमानिया यांनी भुजबळ हे भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं होतं. भाजप भुजबळांना मोठा ओबीसी नेता बनवण्याचा प्रयत्न करत असल्याचाही दावा दमानिया यांनी केला. पण हा, भुजबळ यांनी हे सगळे दाव्यांचं खंडन केलं, पण तरी सुद्धा sanjay gaikwad अश्लाघ्य भाषा असेल किंवा manoj jarange पाटील आणि मराठा समाजाकडून होत असलेला भुजबळांचा विरोध, या सगळ्यांमध्ये भाजप एकट्याने खिंड लढवतायत. परंतु या सगळ्यांमध्ये अजित पवार गटातला कुठलाही नेता जो आहे तो भुजबळांच्या पाठीशी असलेला पाहायला मिळत नाहीये. आणि त्यामुळेच chhagan bhujbal हे स्वतः अजित पवार गटामध्येच म्हणजे स्वतःच्या पक्षामध्ये एकाकी पडलेत का असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय.
तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.